जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मिळणार आहे. त्यासाठी कोणत्या पिकासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेली आहे, त्यानंतर हेक्टरी अनुदान किती असणार आहे, किती हेक्टरपर्यंत आपल्याला अनुदान मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, मी Ganesh Thakare, स्वागत आहे आपलं कृषी सातबारा चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये खरीपच्या पिका पेरण्या झाल्या आणि शेतकऱ्यांच्या हाताखालील पीक निघून गेलं. यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, या पिकाचं उंबरवोटा उत्पन्न हे घटल्या कारणाने सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर करून देण्यात आली होती, परंतु त्याचं वाटप करण्यात आलं नाही. त्यानंतर आता शेतकरी कुठेतरी सावरत होता. त्यानंतर परत रब्बीचं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आता यामध्ये फळबाग पिकं असेल, बहुपिकं असेल, जिरायती पिकं आहेत, यातून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात परत नुकसान झालं. आणि आता हिवाळी अधिवेशन असताना शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली. शेतकऱ्यांचे शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आढावा घेऊन त्यासाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनमध्ये याच्याविषयी चर्चा करण्यात आली आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं. त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून त्याची घोषणा करण्यात आली आणि आता शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. आता जिरायती पिकासाठी मित्रांनो तेरा हजार सहाशे कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मिळणार आहे. यामध्ये रब्बीची पिकं सुद्धा आहेत आणि खरीपची पिकं सुद्धा आहेत. त्यानंतर सत्तावीस हजार कोटीची बागायती पिकासाठी रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली आहे. तर बहुपिकासाठी छत्तीस हजार कोटीची तरतूद यामध्ये करून देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, एनडीआरच्या निकषानुसार शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत अनुदान हे मिळत होतं, परंतु शिंदे सरकारच्या माध्यमातून याचे एनडीआरचे निकष बदलण्यात आले आणि शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई ही मिळणार आहे. त्यानंतर आता शेतकऱ्यांना तेरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई ही हेक्टरपर्यंत मिळणार आहे एका हेक्टरची, तर तीन हेक्टरपर्यंत याचं अनुदान मिळणार आहे. आता बागायती पिकं असतील तर यासाठी मात्र दोन हेक्टरसाठीच आपल्याला अनुदान मिळणार आहे. जिरायती आणि बहुपिकासाठी तीन हेक्टरपर्यंत हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, याचं वाटप हे mahadbt म्हणजे आधार बेसवर याचं वाटप होणार आहे. याच्या विशिष्ट I D आपल्याला शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर आपली केवायसी होणार आहे. केवायसी झाल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आधार बेसवर आधारला जे खातं लिंक आहे त्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. जय शिवराय मित्रांनो.